ठिकाणी केलेलं आहे. माझी आपल्या सर्व तमाम काम तर ते देशाचे सैनिक आहेत, त्यांनी त्यांची प्रत्येक दीपावली देशाच्या सैनिकांसोबत राहतात, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊ. आज आपल्याला एवढं चांगलं नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, या नेतृत्वाला जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर. अनेक लोक येतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, पण या गावातून मी आपल्याला आवर्जून विनंती करतो, का मतदान करायला पाहिजे काँग्रेसवाल्यांना? त्यांनी दोन कारण सांगायचे का काँग्रेसवाल्यांना मतदान करा. संभाजी पाटीलला विरोध आहे म्हणून माझ्या विधानसभेमध्ये बघू आपण, ते त्यावेळेस बघू ना. संभाजी पाटीलला विरोध आहे ना, तर आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस बघू. पण देश आज ही निवडणूक कुणासाठी आहे? कुणासाठी निवडणूक? आपण सर्वांसाठी. ही निवडणूक देशासाठी.